नमस्कार मंडळी, आपण आज भैरी भवानी या देवतेविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. आपली कुलदेवता भैरी भवानी आहे हे समजल्यानंतर अनेक प्रश्न मनामध्ये येतात. जसे भैरी भवानी ही देवी उत्पन्न कुठून झाली, भैरी आणि भवानी हे वेगवेगळ्या देवता आहेत का एकच आहे, यांचा टाक आणि महत्त्वाचं म्हणजे तिचं मूळ स्थान कुठे आहे. सोशल मीडियावर, यूट्यूबवर यावर अनेक व्हिडिओ आहेत जे शंका निर्माण करतात. पहिलं आपण समजून घेऊ की भैरी आणि भवानी या दोन वेगवेगळ्या देवता आहेत. जशा दोन नद्या एकत्र येतात, भैरी म्हणजेच काळभैरव जे महादेवाचे उग्र रूप आहे, तिची पत्नी जोगेश्वरी, या दोन्ही देवता एकत्र आहेत आणि भवानी देवी म्हणजेच tuljabhavani, या दोन्ही देवतांना मिळून भैरी भवानीला पूजलं जातं. भवानीचं स्थान तुळजापुरात तर काळभैरवाचं काशीला आहे. ही या देवतांची मुख्य स्थाने आहेत. काही लोकांची काळभैरव जोगेश्वरी, काही भैरी जोगेश्वरी, तर काही भैरी भवानीला कुलस्वामी आणि कुलस्वामिनी म्हणून पूजतात. भैरी भवानी ही कोकणची देवता आहे, त्यामुळे हिचे उपासक जास्त कोकणात आहेत. जोगेश्वरी एकवेरीच्या शेजारी आहे. मग प्रश्न असा येतो की आपल्या कुलदेवतांची भेट होणार कशी, कोणत्या मंदिरात जावं याची माहिती कुठेच मिळत नाही. भैरी म्हणजे काळभैरव, जोगेश्वरी आणि भवानी अशा दोन देवतांचे टाक देवाऱ्यात पूजला जातो. पूर्वी या देवतांची जेव्हा सेवा व्हायची तेव्हा मंदिरांचा विस्तार झाला नव्हता, ती प्रत्येकाच्या देवाऱ्यात पूजली जायची. भैरी भवानीचं मूळ स्थान कुठे आहे हे कोणाला सांगता येत नाही, कारण तिची स्थापना प्रत्येकाच्या घरात देवाऱ्यात झाली होती. भक्तांनी आपापल्या इच्छेनुसार तिचं रूपांतर मंदिरामध्ये केलं. आपण तिचे टाक देवाऱ्यात पूजावे आणि कुलस्वामिनी तुळजाभवानीचं दर्शन घ्यावे. काशीचा काळभैरव आणि तुळजापूरची भवानी ही तिची मूळ स्थाने आहेत. काळभैरव हा रक्षक असल्याने प्रत्येक शक्तिपीठाकडे त्याचे स्थान आहे. भैरी भवानीचे टाक कसे असावे यावर सविस्तर व्हिडिओ आहे.